क्रमांक तेरा या मैदानातील सुटला. तेरा मध्ये परत एकदा चार गाड्या, त्यातला एक बाद झाला की काय? पड्याल तिघ जण पळतात, तिघांच्या सुंदर अशी लढत आहे. आड्याल इकडं चित्र्या पळतोय, पड्याल तिकडं बकासूर आणि भोल्या पळतोय. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? अतिशय सुंदर आणि बाजी मारली भोल्यानं आणि बकासूरनं. गट क्रमांक तेराचा निकाल, निकाल आणि निकाल. तेराचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी कुमारी शौर्य विशाल शेठ माने मायणी नाचाय प्रसन्न मोहोळ तुम्हाला सुसगाव या गाडीचा एक नंबराला विजय गाडी मालकाचा त्यावरती वस्तारे अठिल ड्रायव्हर तामखाडा बारामतीकरांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. आता सुंदर अशी गाडी पाहिली नाचाय प्रसन्न मोहोळ तुम्हाला सुसगाव सचिन शेटकर वरचेवले यांच्या ठिकाणी बकासूर पाळा आणि तुला भोला पाळला. सुंदर अशी गाडी सेमीला पात्र केली अटील ड्रायव्हरनं. बारामध्ये सुंदर अशी गाडी पाहिली मगाशी निमगावकरांचा या ठिकाणी सावकार पाहिला आणि त्याच्या जोडीला मास्टर पाहिला. सुंदर अशी गाडी सेमीला पात्र केली तुषार ड्रायव्हरनं. तुषार ड्रायव्हरचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. तुषारला पाचशेचं बक्षीस आहे. तुषार आपलं बक्षीस तिकडे घ्यायचंय. चौदा सुटण्यासाठी सज्ज. चौदा सुटतोय.